याचा बारकाईने उहापोह करणारं हे
महाराष्ट्र राज्यातनं सर्व राज्य आणि पहिल्यांदा स्पर्धेमध्ये प्रावीण्य मिळव महाराष्ट्र राज्याच्या
संकल्पना घेतली 2014 साली. राज्यासाठी अभिमानास्पद संख्येच्या या देशाला आता ही लढाई थांबवून चालणारी नाही आहे, ती पण या स्पर्धेने केलेलं आहे. संवादातून समन्वय आणि वेळ काढून मंचावर उपस्थित राहिलेल्या या मान्यवर गावातील सर्व शासकीय इमारतींवर प्रभावी आणि शास्त्रोक्त पाऊस पाणी संकलन.
संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान हा 2001 पासून राबवण्यास सुरुवात झाली. सर्व ग्रामपंचायतांना याच्यामध्ये सहभागी करण्याचा प्रयत्न शासनाने केला आणि अतिशय उत्कृष्ट काम या सगळ्या ग्रामपंचायत संस्थांनी करायचा प्रयत्न केला. आपण आता आकडेवारी सांगितली की अगोदर किती होते, आता होते, मी त्याच्या डिटेलमध्ये जाणार नाही.
माझी तुम्हाला इतकीच हात जोडून नम्र विनंती राहील की या स्पर्धेमध्ये सातत्याने आपण प्रयत्न करावा. फक्त बक्षीससाठी जी आपल्याकडे टीम येऊ लागली तितक्या टीममध्ये त्यांना दाखवण्यासाठी काही ग्रामपंचायतीमध्ये 88% ग्रामपंचायती चांगल्या पद्धतीचं काम करतात, परंतु काही 12% ग्रामपंचायतीमध्येही ती स्पर्धा टिकून राहावी.
ग्रामपंचायतच्या सगळ्या सरपंच आणि सदस्यांना हीच विनंती करणार आहे, नुसतं आता स्पर्धेपुरतं गाव स्वच्छ ठेवण्यात अर्थ नाही. सरकार तुमच्या मागे उभं आहे. जल जीवन मिशनच्या अंतर्गत कामं सुरू आहेत. स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून ओला कचरा, सुका कचरा, घंटा गाडी काय नाही देत आहे सरकार. शौचालय बांधण्याकरता तुम्हाला घरकुलामध्ये शौचालय, म्हणजे शौचालय बांधायच्या करता नवीन घर बांधायला आलं म्हणजे शौचालय त्याला बांधायचंच आहे. म्हणून ODF plus करता आम्हाला बरीच मदत या कारणास्तव झाली. आम्ही म्हणून आपण स्वतःपासून जर स्वच्छता ठेवली तर आपोआप गाव स्वच्छ राहणार आहे, आपलं घर स्वच्छ राहणार आहे, आपला वाडा स्वच्छ राहणार आहे आणि आपलं मन सुद्धा स्वच्छ राहणार आहे.